अरे बापरे, वीज आकाशातून खाली नाही तर खालून आकाशात गेली, हे कसं शक्य आहे? आपल्या महाराष्ट्रातही असं झालंय. कधी आणि कुठे काय विचारता? रील शेवटपर्यंत पहा, सांगते सगळं. जगभरात कॅन्सस, ग्वाटेमालाचा ज्वालामुखी, प्युअर्तो रिकोचे जायंटिक जेट्स आणि मेमिफिस सारख्या ठिकाणी टॉवरवरून वीज वर गेल्याचा रेकॉर्ड आहे. भारतातही मुंबई, पुणे, दिल्ली, हिमालयात उत्तराखंड, सिक्कीम आणि तमिळनाडू, कर्नाटकमध्येही अशा घटना घडल्या आहेत. आता हे नेमकं प्रकरण आहे तरी काय? उलटी वीज म्हणजे UpwardLightning. हे स्पेशली उंच टॉवर्स, मोबाईल टॉवर्स किंवा स्काय स्क्रेपर्स वरून आकाशाकडे जाते, कारण वादळ चालू असताना अशा उंच जागांवर इलेक्ट्रिक फील्ड खूप स्ट्रॉंग होतं. त्यामुळे तिथून पॉझिटिव्ह स्ट्रीमर्स म्हणजे विजेसारख्या वेव्स वर ढगांकडे जातात आणि जर ढगात योग्य चार्ज असेल तर हे स्ट्रीमर्स पुढे अपवर्ड लीडर्स बनतात आणि मग काय, वीज सरळ खालून आकाशात वर. तर कधी कधी काय होतं, एखादी वीज आधीच कुठेतरी पडते आणि त्यामुळे वातावरणात विजेचा तणाव झपाट्याने बदलतो. यामुळे जवळच्या टॉवरवरून एक दुसरी वीज डायरेक्ट वर जाते, म्हणजे आधीच्या विजेमुळे ट्रिगर होणारी नवीन वीज. यालाच म्हणतात ट्रिगर्ड UpwardLightning. आणि कधी कधी ही उलटी वीज रँडमली सुरू होते, स्पेशली थंडीच्या वेळी किंवा स्नो स्टॉर्म मध्ये, जेव्हा ढग जमिनीच्या खूपच जवळ असतात. अशा वेळी टॉवरवरून वीज थेट वर जाते, नो एक्सटर्नल ट्रिगर. याला म्हणतात सेल्फ इनिशिएटेड UpwardLightning. वीज वर जाते, पण ते फक्त उंच टॉवर, वादळ आणि राईट टायमिंग असा परफेक्ट कॉम्बो असला तरच. अशाच अनेक इंटरेस्टिंग फॅक्ट्स आम्ही घेऊन येतोय, त्यामुळे सकाळला लगेच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला निसर्गाबद्दल पडलेले प्रश्न कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.